रात्रीचा पाऊस भरून वाहत होता. गावाच्या उसाड पायवाटेवरून कुजबूज येत होती. कुंकूम मिसळलेल्या वाऱ्याला विचित्र गंध होता. वाद्य वाजल्यासारखा सूर दरवळत होता. चांदण्याआड सावल्या रंग बदलत होत्या. कापूर जळती वास येतच होता. जुन्या देवळाच्या दगडावर पाणी थांबतं. त्या थेंबात एक चेहरा तरंगत होता. तिखट डोळ्यांनी तो सरळ बघत होता, जणू मला ओळखत असल्यासारखा होता. मी नाव घ्यायचा प्रयत्न केला. घशातून आवाज बाहेर आला नाही. त्याने ओठ हळू हसताना हलवले. तू परत आलास का माझ्याकडे? मी पाठीमागे वळून पळालो त्वरित. मातीने पायांना घट्ट धरून ठेवलं. पाऊस अचानक दुधासारखा पांढरा पडला. त्या पांढऱ्या प्रवाहातून सांगाडे तरंगत होते. प्रत्येक सांगाड्याच्या हातात दिवटी होती. त्या दिवटीत काळा प्रकाश चमकत होता. जळलेली सुगंधी वेल अचानक वाकली. त्या वेलीने माझ्या हाताला धरलं. तिच्या गाठींमधून रक्तसदृश द्रव निघत होतं. प्रवाह माझ्या हातावरून वाहून गेला. थंडपणा हाडांपर्यंत पोहोचला त्वरित. देवघर उघडलंस म्हणून दंड मिळतो. वाऱ्यातून कोणाचा राग येत होता. समोरचा भग्न वाडा उजळू लागला. खिडकीत जळलेला चेहरा दिसू लागला. तो चेहरा मला बघून स्थिरावला. त्याची राख माझ्या पायांवर पडली. राख जमिनीवर पडताच हलली, जिवंत. जमिनीतून हात बाहेर येऊ लागले. ओले, पण खडबडीत बोटं वर सरकली. माझ्या घोट्यांना चिकटून घट्ट बसली. पाय ओढले गेले ओलसर दरीत. अंधाराने मला पूर्ण वेढून टाकलं. तीन चांदीचे पैंजण एकत्र खणखणले. त्या आवाजाने हवेत तडे गेले. वाड्याची भिंती हलक्याशा थरथरल्या. कोणीतरी अवघड श्वास घेत होतं. तो श्वास माझ्या कानाजवळ पोहोचला. माझं देवघर कोणीच सोडू शकत नाही. तो आवाज पाषाणावर कोरल्यासारखा होता. मी पळायचं ठरवून धावायला लागलो. दरवाजा बंद झाला स्वतःच अचानक. कडी तुटली, पण उघडली नाही. खिडकीतून चिखलाडलेली मान बाहेर आली. काळे डोळे थेट माझ्यात घुसले. तिच्या ओठांवर रक्ताचा फास होता. माझं अर्धवट व्रत तू पूर्ण करशील.
ती सावली माझ्यासमोर उतरली हळू. थंड हात माझ्या छातीकडे आले. श्वास अडकून शरीर थरथरू लागलं. पाठीमागून लांब पैंजण वाजले जोरात. त्या आवाजात कोणाचं नडणं मिसळलं. वाड्याची छपरं किणकिणू लागली अचानक. माझ्या नावाचा अक्षरांचा आवाज आला, जणू कोणी ते उच्चारत होतं खाली. अंधार दाट होऊन भोवती फिरला. माझ्या पायाखाली जमिनीने तोंड उघडलं. त्यात राख आणि पाणी मिसळलं होतं. मला आत खेचलं जात असल्यासारखं वाटत होतं. आवाज पुन्हा कानात घुसला हळू. देवघरात आलेले माणसं परत जात नाहीत. मी शेवटचा जोर लावून सुटलो समहाव. बाहेर पडलो तेव्हा पहाट होत होती. पाऊस थांबला, पण हवा जोड होती. वाडा तसाच शांत उभा होता. फक्त देवघराचं दार अर्धवट उघडलं आणि त्यातून येणारा आवाज म्हणाला, "तू आज सुटलास, उद्या नाही सुटणार."